इंगळी येथील स्वामी विवेकानंद शाळेत कृष्ण जन्माष्टमी साजरी. राधाकृष्णाची वेशभूषा ठरली आकर्षण. इंगळी तालुका चिकोडी येथील स्वामी विवेकानंद कन्नड माध्यमिक, प्राथमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली.
या कार्यक्रमात अनेक विद्यार्थी राधाकृष्णाची वेशभूषा करून सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थ्यांसह गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढून विठ्ठल मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतलं. यावेळी शिक्षिका संगीता मंगावती म्हणाले की आपल्या देशात विविधतेने सण साजरे करण्याची विशेष सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेला देश आहे. येथे अनेक सण साजरे केले जातात. कृष्ण जन्माष्टमी यापैकीच एक असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच शंकर शिक्षक शंकर डोनवाडे, पालक संगीता कोष्टी, दीपा चौगुले, सुहासिनी मिरजे, सविता कुडचे यांनी मनोगत व्यक्त केले. राधाकृष्णाची वेशभूषा केलेली मुले हे कार्यक्रमाचे विशेष आकर्षण होते. यावेळी S I Koshti, S T Salimath, A I Phadtare, G S Koli, B I Gosarwade यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.